विशाळगडावरच्या अतिक्रमण कारवाईला स्थगिती देण्यात आली आहे. भर पावसामध्ये विशाळगडावरच्या बांधकामावर हातोडा कशासाठी असा सवाल highcourt आनं राज्य सरकारला विचारलाय. पुढील आदेश येईपर्यंत कारवाई करू नये. जर कोणतेही घर पाडलं गेलं तर अधिकाऱ्यांना जेलमध्ये पाठवायलाही मागे पुढे पाहणार नाही असं highcourt आनं सरकारला खडसावलंय. सप्टेंबरपर्यंत बांधकामांना हात लावू नये असे निर्देश कोर्टानं दिलेले आहेत.
पावसाळ्यामध्ये अतिक्रमण काढू नयेत आणि असं सर्क्युलर आहे त्यावेळी, त्याच्यानंतर नवीन सर्क्युलर निघालेलं नाही. विशाळगडावर अतिक्रमण नसलं पाहिजे यात दुमत नाही, नसायलाच पाहिजे, पण ते काढायचं असेल तर ते पावसाळा संपल्यावर काढावं आणि Vishalgad पूर्ण क्लिअर करून जे पूर्वी ऐतिहासिक स्वरूप होतं ते निर्माण करावं, ही आमची मागणी आहे.
तर पाहूया ही सर्व माहिती ग्राफिक्सद्वारे. कोर्टानं आज कडक ताशेरे ओढलेले आहेत. विशाळगडावरच्या अतिक्रमण कारवाईला स्थगिती त्या सरकारवर ताशेरे ओढत कोर्टानं सांगितले, भर पावसामध्ये विशाळगडावरच्या बांधकामांवर हातोडा कशासाठी? घरं पाडली तर अधिकाऱ्यांना जेलमध्ये पाठवायला आता मागे पुढे पाहणार नाही. कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे असा प्रश्न केलाय. या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे का असाही प्रश्न विचारलाय. विशाळगडावरील हिंसाचाराच्या संदर्भात काय कारवाई केली? सप्टेंबरपर्यंत विशाळगडावरील बांधकामाला हात लावू नये असेही आदेश दिलेले आहेत.
Zee चोवीस तास.